हे पोचलेलो आहे. सगळी इथे आवाज आला असेल तर बघा तुम्ही, ते वरती आहे, हे बघा. सो गाईज, आता इथे आम्ही उभे आहेत, तर अजून आम्ही गडावर काय रे गडाच आहे ना की या, तर तिथे आम्ही चढले नाही आहेत. तर आमची इथे आईला ना ते रोपवेवरमध्ये बसवा लावलेले आहे, पण ते तिथे एकालाच एंट्री, त्याच्यामुळे ते मम्मी वगैरे गेलेले आहेत. आम्ही ते उभे आहेत, आम्ही पायऱ्यांनी चालत जाणार आहेत. तर ते नक्की तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा, एकदम खतरनाक. इथे रोपवे आहे, तुम्हाला दाखवून नंतर वरती गेल्यावर आहे ते बघा जाऊन. पल्ली पल्ली मधील ना
दारू, गुटखा, तंबाखू, सिगरेट छूट जाता है। सभी लोग मन्नत रखी होती है। मन चाहा जीवन साथी की डोर यहीं पर बांध कर जाते हैं। जिसको भी गोद में नन्ना मुन्ना चाहिए, मन्नत की डोर यहाँ बांध लेना। कुंवारी कन्याएं अच्छे पति के लिए मन्नत
बाबा किती मोठी बिल्डिंग आहे बघ ना, खतरनाक.
यही मन्नत का डोर बांधते हैं, मन्नत पूरी होती है। जिसको
एवढ्या मोठ्या बिल्डिंग आहे ना, बघायला एकदम खतरनाक वाटते, बघू शकता.
सोलार पॅनल आहे ते. हे बघा इथे किती उंचावर आहेत आम्ही आणि इथून सगळ्या बिल्डिंगा वगैरे दिसतात. हे बघा इथे मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत. हे बघा इथे ट्रेनचा जंक्शन वगैरे ते. हे बघा इथे ट्रेन आलेलं आहे. हे बघा, हे बघा ट्रेन आलेली आहे. हे बघा, हे बघा ट्रेन आलेलं आहे. आवाज पण येतो बघा, इथून ट्रेन एक चाललेली आहे. इथे हवा सुद्धा खूप सुटलेली, कारण की उंचावर आहे. बाई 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 मोबाईल बाबा जाम हवा सुटली बेकार.
बंद ट्रेन ती बघ, उभी आहे ती बघ. हा.
ती बघ ट्रेन चालली बघ, ट्रेन चालली बघ.
मालगाडीची.
ही बाय, ही बाय
माल बंद आहे, बंद आहे. ती बघ ट्रेन. तिथं पण एक ट्रेन, दोन आहेत बघ.
चालली बघ.
बंद ट्रेन.
आता अख्खीच्या अख्खी ट्रेन दिसेल.
ना ती बघ, ना ती.
ॲक्च्युअल कॅमेऱ्यामध्ये दिसत नाही चांगला, पण डोळ्याने एकदम इथून बघायला दिसते.
बंद ट्रेन बघ, दोन मालगाड्या आहेत त्या पण. एक नाही.
नाही बघ
चालू आहे त्या.
हवा पण खूप सुटलेली आहे, कारण की उंचावर आहे ना. हे बघ इथे हेलिपॅड आहे, इथे ग्राउंड आहे मोठा.
सेकंदाला ट्रेन चालू आहे तिथं. आकाश पण ना बघ.
इकडे फुल काही दिसत नाही बघा इथपर. इथून सिटी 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 सिटी, मोठ्या मोठ्या बिल्डिंगा नुसत्या. म्हणून शूट करून घेतला मी. एकदम खतरनाक दिसते. आपण बघूया.